नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा राजकीय भूकंपाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे संपूर्ण बिहार हादरला आहे. देशाच्या राजकारणात परिवारवादी पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रीय जनता दलात आता कुटुंबातच फाटाफूट झाल्याचं चित्र आहे. कारण लालू प्रसाद यादव यांनी आपल्या पोटच्या मुलावर म्हणजेच तेज प्रताप यादव याच्यावरच थेट पक्षातून सहा वर्षासाठी निलंबनाची कारवाई केली आहे. होय, हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण हे सत्य आहे. लालू यादवांनी आपल्या स्वतःच्या मुलाला राजकीय आणि कौटुंबिक दोन्ही पातळीवरती बाजूला सारलं आहे आणि यामागचं कारण आहे केवळ एक पोस्ट, सोशल मीडियावर आलेली एक पोस्ट आणि त्यानंतर सुरू झालेला गोंधळ. शनिवारी तेज प्रताप यादव यांनी तरुणीसोबतचा एक फोटो पोस्ट केला आणि कॅप्शन मध्ये त्यांनी लिहिलं की मी आणि अनुष्का यादव मागील बारा वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहोत आणि आज मी हे सगळ्यांसमोर सांगतोय. ही पोस्ट सोशल मीडियावर वाऱ्यासारखी व्हायरल झाली आणि बिहारच्या राजकारणात चर्चा सुरू झाली. विरोधकांना मुद्दा मिळाला आणि राजदची प्रतिमा धुळीला मिळाली. मात्र काही वेळातच ही पोस्ट डिलीट करण्यात आली आणि तेज प्रताप यादव यांनी दावा केला की ही पोस्ट खोटी आहे, माझा अकाउंट हॅक झाला आहे, ए आय चा वापर करून फोटो एडिट केला आहे आणि हे सगळं माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या बदनामीसाठीच केलं जात आहे. पण आता प्रश्न उठतो की जर ही पोस्ट खोटी होती, जर हे सगळं षडयंत्र होतं, तर वडील लालू प्रसाद यादवांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं? तर त्याचं उत्तर ठाम आणि थेट आहे. नैतिकतेच्या मर्यादा ओलांडणं, सार्वजनिक जीवनात बेजबाबदार वागणं आणि कौटुंबिक मूल्यांना काळीमा फासणं हे आम्ही सहन करणार नाही. पक्षाच्या विचारधारेशी, संघर्षाशी आणि समाजातील जबाबदारीशी जर कोणी खेळ केला तर मग तो कोणीही असो, त्याला शिक्षा मिळेल. हे शब्द ऐकून लक्षात येतं की लालू प्रसाद यादवांचा हा निर्णय केवळ एका मुलावर कारवाईसाठी नाही, तर ते एक राजकीय स्टेटमेंट आहे. राजद म्हणजे लालू प्रसाद यादवांची मालमत्ता नाही, पक्षाचं भवितव्य वैयक्तिक नात्यांपेक्षा मोठं आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे. आता विचार करा की ही तीच व्यक्ती आहे जिने तेजस्वी यादवला बिहारच्या राजकारणात पुढे आणलं, पण आता ज्येष्ठ पुत्र तेज प्रतापला पूर्णपणे बाजूला सारला. मात्र दुसरीकडे तेज प्रताप यादव मात्र आपली बाजू मांडत आहेत. ते म्हणतात की माझ्यावर कट रचला जातोय, ए आय चा वापर करून बनावट पोस्ट तयार केली गेली आहे, मला आणि माझ्या कुटुंबाला डिवचण्यासाठी ही खेळी खेळी आहे. पण प्रश्न असा आहे की जर हा खरंच कट होता तर लालू प्रसाद यादव यांच्यासारखा अनुभवी नेता त्याला ओळखू शकला नाही का? त्यांनी तपासण्याआधीच इतकी मोठी शिक्षा का दिली? त्याचबरोबर ही कारवाई निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का झाली यावर अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. पण याचा एक अर्थ स्पष्ट आहे की राजद आता परिवारवादी पक्ष या टॅग पासून बाहेर पडण्याचं ठरवत आहे. पक्षात वडील असूनही कोणतीही ढिलाई न करता थेट निलंबन हा त्याचा पुरावाच आहे. मात्र या घटनेमुळे बिहारचं राजकारण ढवळून निघालं आहे. पक्ष कार्यकर्ते संभ्रमात आहेत, विरोधक जोरात टीका करत आहेत आणि सर्वसामान्य जनता विचार करते की खरं काय आणि खोटं काय. कारण ही घटना केवळ एका पोस्टची नाही, ही आहे नैतिकता, पक्षशिस्त आणि कुटुंबातील ताणतणाव यांची सांगड. लालू यादवांनी पक्ष वाचवण्यासाठी मुलालाच दूर लोटलं हे एका पित्याने घेतलेलं धाडसी पाऊल आहे की राजकीय रणनीतीचा भाग हे समजायला थोडा वेळ लागेल. पण एक गोष्ट मात्र निश्चित की बिहारच्या निवडणुकांची लढाई आता आणखीनच रंगतदार होणार आहे आणि या नाट्याला अजून बरीच वळणं मिळेल. मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं की तेज प्रताप यादव खरंच बळी गेले का, की लालू प्रसाद यादव यांचा हा निर्णय योग्य होता?
तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच धक्कादायक राजकीय बातम्यांचं विश्लेषण आणि पडद्यामागचं सत्य जाणून घेण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.